नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर शहरातील तहसील कार्यालयावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिकांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आज दिनांक 8 ऑक्टोबर रोजी मोर्चा काढण्यात आला होता. शहर प्रमुख अरविंद कटारे, सुरेखा शेवाळे टाले, बंडू लांडगे, रामजी शर्मा इत्यादी भरपूर संख्येत शिवसैनिक उपस्थित होते. पाहूया आपण खास मुलाखत.
पब्लिक पाहण्यासाठी तुम्ही या ना आयुक्त कार्यालय, आम्ही तिथं 5 लाख लोकांचा मोर्चा नेऊ, तेव्हा आमची ताकद दाखवू. आमची ताकद नुसतं आम्ही निवेदन दिलं, तयारी केली का उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि खासदार साहेबांच्या की सरकारची मदत दुप्पट वाढावी लागली, आमचं आंदोलन होईल, त्यावेळेस कर्जमाफी बी होईल आणि शेतकऱ्याला ओला दुष्काळ जाहीर होईल, सरसकट 50,000 रुपये एकरी मदत मिळेल. हे आमचा शब्द आहे. आमचं एवढंच आहे की आम्ही आमची विरोधकाची भूमिका जाहीर करून सरकार बसून कसं शेतकऱ्याला जास्तीत जास्त ताब्यात घेता येईल ही आमची प्रामाणिक भूमिका आहे आणि ते शेतकऱ्याला न्याय देऊ. धन्यवाद.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि परभणी जिल्ह्याचे खासदार संजय जाधव यांच्या मार्गदर्शनामध्ये आज जिंतूर तहसीलवर आम्ही धरणे आंदोलन मोर्चा काढला होता. या धरणे आंदोलनाचा उद्देश आमचा हा आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे आणि हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना त्वरित दिले पाहिजे. हे सरकार जेव्हा विधानसभे अगोदर म्हटलं होतं, सत्तेमध्ये येण्यापूर्वी म्हटलं होतं की आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा, तर ती कोरा करण्याची वेळ त्यांची कधी येणार आहे? आज एका महिन्यामध्ये 88 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही किती शेतकऱ्याच्या आत्महत्या करण्याची वाट बघणार आहात? म्हणून या सरकारला आमची ही या आंदोलनाद्वारे मागणी आहे की तुम्ही पीक विम्याचे नियम शिथिल करा, पीक विमा डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग करा आणि अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालेले आहे पशुधनाचं त्याचा आर्थिक म्हणजे जे पैसे डायरेक्ट द्या तुम्ही, त्याचा एक व्हॅल्यू काढा पशुची आणि डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये ते वर्ग करा पैसे आणि हेक्टरी 50,000 रुपये तुम्ही शेतकऱ्याला त्वरित द्या. ही आमची या आंदोलनाद्वारे मागणी आहे. आणि तुम्ही म्हणजे दरवेळेस तुम्ही खोटं बोलून खोटं बोलून सत्तेमध्ये येता, तर यावेळेस ती वेळ आलेली आहे की जे बळीराजा आहे, शेतकरी जो पालन करता आहे, तर ते तुम्ही शेतकऱ्याचा विचार करा, कारण शेतकऱ्यावर आपण जगतोय. जर तुम्ही शेतकऱ्याच्याच मागण्या पूर्ण केल्या नाही, आज शेतामधलं सगळं पीक गेलंय, अक्षरशः ते सगळं शेती खरडून गेली, 5 फूट खाली सगळं खडक सगळं दिसतोय. म्हणजे हे शेती मशागत करण्यासाठी कमीत कमी आज 5-10 वर्ष जाणार आहे किंवा एक पिढी जाणार आहे. मग तुम्ही शेतकऱ्यांना आत्ता गरज आहे, तुम्ही कधी कर्जमाफी देणार आहात? म्हणून आमची या आंदोलनाद्वारे ही मागणी आहे. धरणे आंदोलन जिंतूर तहसीलवर करतोय. जर सरकारने जर कर्जमाफी केली नाही तर येत्या 11 तारखेला उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही संभाजीनगरला मोठा भव्य धरणे आंदोलन आणि मोर्चा काढत आहोत. सरकारला आमची ही मागणी आहे, तुम्ही त्या मोर्चाच्या अगोदर शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, ही आमची या आंदोलनाद्वारे सरकारकडे मागणी आहे. काल त्यांनी एक तुटपुंजी मदत केलेली आहे, ते त्या पैशामध्ये शेतकऱ्याचं काहीच होत नाही. म्हणजे शेतकऱ्याच्या तोंडाला काळं पुसण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. म्हणून आमची या धरणे आंदोलन
नाही, आता सध्या मंत्री महोदयांनी जाहीर केले की जे जे शेतकऱ्यांना सुद्धा आर्थिक मदत मिळणार आहे आणि ज्यांचे पशुधन ज्यांचे गेले वाहून त्यांना सुद्धा मदत मिळणार आहे.
हां,
मग हे तुम्ही आता निवेदन दिलं, त्याच्यापासून अजून तुमची मागणी काय आहे याच्या पुढे?
आमची मागणी ही आहे की तुम्ही नियम शिथिल करा आणि त्वरित द्या.
त्यांनी
तुम्ही कधी देणार? जेव्हा इलेक्शन लागणार तेव्हा तुम्ही देणार का? आज शेतकरी आत्महत्या करतायत. 88 शेतकऱ्यांनी एका महिन्यामध्ये आत्महत्या केलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर देणार आहे का कर्जमाफी किंवा पशुधनाचे पैसे? तुम्ही नियम शिथिल करा, पंचनामे नंतर करा, आम्ही करू नका म्हणत नाही, नंतर करा. पहिले शेतकऱ्यांना मदत द्या. शेतकरी आज आत्महत्या करतायत त्यामुळे, म्हणून तुम्ही पहिले शेतकऱ्यांना मदत करा, मग तुम्ही तुमचे नियम करत बसा, अशी आमची या आंदोलनाद्वारे मागणी आहे.